ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
खेडेगावांचं शहर बनलेल्या डोंबिवली नगरीत ऐंशी टक्के डोंबिवलीकर कामानिमित्त मुंबईला जातात. धकाधकीचं जीवन, फास्ट फूड पद्धत आणि मोबाईलचा वाढता वापर आणि प्रदूषण हे नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम करत आहे. डोंबिवली शहरात अनेक नागरिकांची याच कारणामुळे नेत्रविकारात वाढ होतीये, अशी माहिती डोंबिवलीतील पार पडलेल्या आरोग्य शिबिरात तज्ज्ञ डॉक्टर डॉक्टर विनय पाटील आणि डॉक्टर मंजू पाटील यांनी दिली आहे. डॉक्टर विनय पाटील फाउंडेशनच्या वतीने डोंबिवली पश्चिमेकडील सखाराम नगर कॉम्प्लेक्समध्ये मोफत आरोग्य शिबिर घेण्यात आलं होतं. शिबिरात अनेक नागरिकांनी उपस्थिती दर्शवली. शिबिरात मोतीबिंदू, रिटिनाचे विकार, बुबुळाचे विकार, तिरळेपणा, अँजिओप्लास्टी, ग्लुकोमा आदी तपासणी करण्यात आल्या. यावेळी डॉक्टर सेल जिल्हाध्यक्ष डॉक्टर विनय पाटील म्हणाले, आजच्या धकाधकीच्या जीवनात दिवसातून एक तास आपल्या शरीरासाठी द्यावा असे जागतिक आरोग्य संघटनेने सांगितलंय. वेळेवर आरोग्य तपासणी करणं आवश्यक असून मोबाईलचा अतिवापर टाळणं गरजेचं आहे. ज्येष्ठ नागरिकांमध्ये मोतीबिंदूचं प्रमाण पन्नास टक्के आहे. डोळ्यांचे विकार झाल्यास नागरिकांना, विशेषतः ज्येष्ठ नागरिकांना दवाखान्याचे हेलपाटे मारावे लागतात. त्यांचा त्रास वाचवण्यासाठी दवाखाना आपल्या दारी असा उपक्रम राबवला आहे. तर डॉक्टर मंजू विनय पाटील म्हणाल्या, डोंबिवलीतील अनेक महिला कामावर जातात. काम आणि घर असं सांभाळून महिलांना आपलं आरोग्यही सांभाळायचं असतं. याकरिता महिलांनी आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे. या शिबिराचा दोनशेहून अधिक डोंबिवलीकरांनी लाभ घेतला.
आमचे सामाजिक उपक्रम कायम चालू असतात. या उपक्रमांमध्ये बऱ्यापैकी उपक्रम हे ज्येष्ठ नागरिक, महिला व लहान मुलांसाठी असतात. आज आम्ही जे शिबिर आयोजलं त्याच्यामध्ये डोळे, डोळ्यांचे सर्व विकार, मग त्यात मोतीबिंदू असतील, रेटायना म्हणजे डोळ्याचा पडदा असेल, डोळ्यांचे नंबर असतील, कित्येक ज्येष्ठ लोकांना डोळ्यातून पाणी येतं, याच्यासाठी ते बिचारे दारोदार हॉस्पिटल टू हॉस्पिटल फिरत असतात, पण त्यांचं काही शंकेचं समाधान होत नाही आणि ते अंगावरच काढतात. तर हा आमचा हेतू असा होता फाउंडेशनच्या निमित्ताने की तो दवाखानाच या लोकांसाठी त्यांच्या दाराशी आणायचा आणि तशा प्रकारे घडलं. भरपूर लोकांना त्याची सुविधा मिळाली, भरपूर लोकांना त्याच्यामध्ये ट्रीटमेंट मिळाली आणि ते समाधानी आहेत असं जाणवतं. ज्येष्ठ नागरिकांमध्ये मोतीबिंदूची टक्केवारी बघायला गेलं तर पन्नास टक्क्याच्या वरती आहे. लहान मुलांमध्ये नुकतेच ज्यांना नंबर लागले आहेत अशी खूप मुलं दुर्लक्षित आहेत. मग काय होतं की अभ्यास करताना त्यांना अडचण होते, फळा बघताना त्यांना अडचण होते, मग कालांतराने तो नंबर डोळ्याचा वाढत जातो. तो अवॉइड करायचा असेल तर त्यांनी पहिलाच जर नंबर चष्म्याचा लावला, लावल्यानंतर जर त्याच्यावरती ट्रीटमेंट झाली व्यवस्थित तर तो नंबर कमी होण्यामध्ये आपल्याला मदत मिळते. नंबर एक, आपली बदललेली लाईफस्टाईल, मोबाईलचा जास्तीत जास्त वापर हा झाल्यामुळे पूर्णपणे फोकस डोळ्यांवरती येतो. डोळ्यांचं रिफ्रॅक्टिव्ह एरर त्याच्यामध्ये नीट बघितलं जात नाही आणि मोबाईल कुठल्याही डिस्टन्सला आपण घेऊन वापरतो. नंबर दोन, प्रदूषण. प्रदूषणाचा पण खूप इम्पॅक्ट आपल्या डोळ्यांवरती पडतो आणि याच्यामुळे आपल्या डोळ्यांचे विकार जास्त वाढतात. त्याच्यामध्ये प्रत्येक व्यक्तीने स्वतःसाठी धकाधकीच्या जीवनातही एक तास स्वतःसाठी द्यावा असा रूलच आहे. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने असा रूलच मांडलेला आहे की तुमचं कितीही धकाधकीचं जीवन असो तरी एक तास स्वतःसाठी दिला पाहिजे. मग ती कोणतीही काळजी असो, डोळ्यांची काळजी असो, आपल्या शरीराची काळजी असो, त्याच्यामध्ये व्यायाम असो, आरोग्याची निगा असो, वेळच्या वेळी डॉक्टरांचा तपास असो, तो प्रत्येक व्यक्तीने केला पाहिजे असं वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी सल्ला दिलेला आहे. आणि त्याप्रमाणे व्यक्तीने जर वागला तर तो निरोगी राहण्यामध्ये जास्तीत जास्त मदत होते.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर मंजू विनय पाटील. माझं जनरल प्रॅक्टिस आहे सखाराम नगर कॉम्प्लेक्स, श्रीरंग विला नावाच्या बिल्डिंगमध्ये. आज आमच्या येथे मोफत नेत्र तपासणी शिबिर होता. याचा लाभ आमच्या सखाराम नगर कॉम्प्लेक्समधील सर्व महिला, लहान मुले, ज्येष्ठ नागरिक यांनी घेतला. आमच्या इथे दवाखान्यामध्ये ज्या महिला येतात, काही महिला सिंगल वुमन असतात, काही महिलांना वाहनाची सोय नसते, काही महिलांची परिस्थिती खूप कमी, आर्थिक परिस्थिती खूप हालाकाची असते, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी आवर्जून हा कॅम्प आम्ही आयोजित केला. त्याच्यामध्ये सर्व लोकांना मोफत नेत्र तपासणी, नेत्राचे काय काय आजार असतात, मोतीबिंदू आहे, ग्लॉकोमा आहे, कोणाचं प्रेशर वाढलेलं असतं, कोणाला टेरिजियम म्हणजे डोळ्यावरती पडदा आलेला असतो, कोणाकोणाला ॲलर्जिक डोळे येणे किंवा खाज येणे असे बरेच छोटे मोठे आजार असतात. त्याबद्दल तज्ज्ञ डॉक्टरांचा आज सल्ला त्यांना मिळाला आणि पुढच्या काही तपासणी असतील तर त्यानुसार त्यांना सोमवारी किंवा मंगळवारी पुन्हा एकदा बोलावून त्यानुसार त्यांना मार्गदर्शन करण्यात येणार आहे. मोफत नेत्र तपासणी शिबिर होता. याचा लाभ आमच्या सखाराम नगर कॉम्प्लेक्समधील सर्व महिला, लहान मुले, ज्येष्ठ नागरिक यांनी घेतला. आमच्या इथे दवाखान्यामध्ये ज्या महिला येतात, काही महिला सिंगल वुमन असतात, काही महिलांना वाहनाची सोय नसते, काही महिलांची परिस्थिती खूप कमी, आर्थिक परिस्थिती खूप हालाकाची असते, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी आवर्जून हा कॅम्प आम्ही आयोजित केला. त्याच्यामध्ये सर्व लोकांना मोफत नेत्र तपासणी, नेत्राचे काय काय आजार असतात, मोतीबिंदू आहे, ग्लॉकोमा आहे, कोणाचं प्रेशर वाढलेलं असतं, कोणाला टेरिजियम म्हणजे डोळ्यावरती पडदा आलेला असतो, कोणाकोणाला ॲलर्जिक डोळे येणे किंवा खाज येणे असे बरेच छोटे मोठे आजार असतात. त्याबद्दल तज्ज्ञ डॉक्टरांचा आज सल्ला त्यांना मिळाला आणि पुढच्या काही तपासणी असतील तर त्यानुसार त्यांना सोमवारी किंवा मंगळवारी पुन्हा एकदा बोलावून त्यानुसार त्यांना मार्गदर्शन करण्यात येणार आहे. सकाळी ज्या महिला बिझने वर्किंग वुमन आहेत त्या कशा सकाळी जाऊन संध्याकाळी येतात. काही काही महिला सात वाजता सुटल्यानंतर आमच्या दवाखान्यामध्ये येतात.
फॉर्च्युनेटली आमचा दवाखाना जिथे आहे त्याच बिल्डिंगमध्ये आम्ही राहतो आणि समोरच्या बिल्डिंगमध्ये अजून एक आमचं दुसरं घर आहे. त्याच्यामुळे जरी महिला रात्री उशिरापर्यंत आल्या, काही इमर्जन्सी जरी असले तरी आम्ही लगेच येऊन त्यांना सेवा देऊ शकतो. अशा प्रकारे आम्ही त्यांना जर आर्थिक परिस्थिती कम हालाकीची असेल तर त्यांना आम्ही मोफत औषध उपचार देतो आणि ज्यांची परिस्थिती चांगली आहे तर माफक दरामध्ये आम्ही त्यांना सुविधा देत असतो, आरोग्य सुविधा देत असतो.
Sonal Sawant Pawar, Swanand media, Dombivli.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.